संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
नागपूरच्या आंदोलनात कोल्हापूर जिल्ह्यातून दीडशे कोतवालांचा सहभाग. महाराष्ट्र राज्याच्या महसूल सेवकांच्या कोतवाल संघटनेचे नागपूर येथे सप्टेंबर तेरा पासून राज्यव्यापी काम बंद आंदोलन सुरू आहे. त्यास कोल्हापूर जिल्ह्यातून पाठिंबा देण्यासाठी सुमारे एकशे पंचावन्न कोतवाल आंदोलनात सहभागी झाले आहेत. महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी लागू करावी या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्रातील महसूल विभागात काम करणाऱ्या महसूल सेवकांना लागू करावी अशी अनेक वर्षापासूनची मागणी आहे. कोतवाल हे पद ब्रिटिश काळापासून महाराष्ट्रात अस्तित्वात आहे, परंतु आजतागायत चतुर्थ श्रेणी दिलेली नाही. महसूल सेवक आता सरासरी पदवीधर व पदव्युत्तर आहेत. शासनाच्या महसूल विभागाचा नोकर म्हणून कार्यरत आहेत. महसूल विभागाबरोबरच कृषी विभाग, आरोग्य विभाग, ग्रामविकास विभाग, निवडणूक विभाग, न्यायविधी, भूमी अभिलेख, गृह विभाग, पुनर्वसन, नैसर्गिक आपत्ती, सामाजिक न्याय, गौण खनिज आदी आपल्या सज्जातील खातेदार व लाभार्थीपर्यंत प्रत्यक्ष योजनांची माहिती व योजना पोहोचविणारा शासनाचा गावपातळीवरील महसूल विभागाचा एकमेव प्रतिनिधी म्हणून महत्त्वाचा घटक आहे. या महत्त्वपूर्ण सेवकांचा चतुर्थ श्रेणीमध्ये समावेश करावा या प्रमुख मागणीसाठी नागपूर येथे राज्यव्यापी काम बंद आंदोलन सुरू आहे. आंदोलनात सहभागी होण्यासाठी दयानंद कांबळे, हरिदास पाटील, अविनाश सामंत, संजय भुरले, अविनाश कांबळे, कुमार पाटील, नेताजी पाटील, भिकाजी रामाने, महादेव पवार, पांडुरंग बरकाळे, संभाजी पाटील, संजय तळकर, रवींद्र कदम, संदीप टिपुगडे, राकेश कांबळे यांच्यासह दीडशेहून अधिक महसूल सेवक नागपूरला गेले आहेत.